जय भीम. अ, आज वडाळा येथील श्रीजी टावर आज जे वारा आणि जे पाऊस, अ- अवकाळी पाऊस आज मुंबई शहरामध्ये पडला, त्याच्यामध्ये वडाळ्यातील हे असणारे श्रीजी टावरची जी लोखंडी पार्किंग आहे ही संपूर्णरित्या या ठिकाणी कोसळलेली आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ही प्रशासनाची, राज्य सरकाराची, बिल्डरची, कॉन्ट्रॅक्टरची आणि आर्किटेक्टची ही संपूर्ण चुकी आहे. कारण का फक्त पाऊस आणि वाऱ्यामुळे एवढी मोठी लोखंडाची पार्किंग पडणं म्हणजे या लोकांना सर्वसामान्यांच्या जीवाची पर्वा आहे की नाही असा प्रश्न आज वडाळ्याच्या आमच्या सगळ्या नागरिकांच्या समोर आहे. आज मी विनंती करतो राज्य सरकारला आणि बी एम सीच्या तमाम अधिकाऱ्यांना की आपण याच्यामध्ये कुठलीही दया न बाळगता जे लोक याच्यामध्ये कारणीभूत असतील त्या सगळ्यांवरती आपण या ठिकाणी कारवाई करावी. अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आणि वडाळ्यातील सर्वसामान्य झोपडदारी जनता ही या ठिकाणी शांत बसणार नाही. कारण का एका पावसामुळे, पहिल्याच पावसात आणि वाऱ्यामध्ये या ठिकाणी एवढी मोठी पार्किंग पडणं ही अक्षरशः हा निष्काळजीपणा आहे. हा अधिकाऱ्यांनी हे जे पैसे खाऊ खाऊ या ठिकाणी जे परमिशन दिलेले आहेत, इलिगल परमिशन या पार्किंगला या ठिकाणी दिलेले आहेत, तर याच्यावरती कारवाई आपण करावी अशी मागणी मी वडाळ्याच्या तमाम लोकांच्या मार्फत आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या मार्फत करतो. अन्यथा याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये भोगावे लागतील. हा इशारा मी बिल्डरांना देतोय, हा इशारा कॉन्ट्रॅक्टरला देतोय, आर्किटेक्ट या प्रोजेक्टचा जो आहे त्याला देतोय आणि जे अधिकारी याच्याबद्दल जे कारवाई करतात त्यांना सुद्धा मी हा इशारा देतोय. आणि जी जी लोकं या असणाऱ्या प्रकरणामध्ये जी जखमी झालेली आहेत त्यांची नुकसान भरपाई ही राज्य सरकार आणि बिल्डरनी त्वरित द्यावी ही सुद्धा मागणी आम्ही आज या ठिकाणी करतोय. आमच्यासोबत एवढा महिला कार्यकर्ता, स्थानिक जे वड्यातली लोकं आहे या ठिकाणी आहेत, तर आपण या या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी एवढीच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि राज्य सरकारला पुन्हा एकदा आवाहन करतो की या असल्या विषयांवरती, अशा बेकायदेशीर कामांवरती, बिल्डरांवरती आपण त्वरित कारवाई करून त्यांना त्यांचा त्यांना धडा शिकवण्याचं काम हे राज्य सरकारने, बी एम सीनी, एम एम आर डी आणि म्हाडानी, ज्या कुठल्याही संस्था असतील या सगळ्यांनी करावं आणि याची तुम्ही नोंद घ्यावी. जय भीम.